हे बघा मावल्यांदो, रामकृष्ण हरी. बघा पंच्याहत्तर सत्तर भैरवनाथ बाबा, दिंडी क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी.
वा, एक ब्लॉक टेकलेस ना.
बरोबर.
बरोबर.
हे बघा मोरे महाराज, रामकृष्ण हरी. आता तुम्ही महाराज किती वाजता निघणार?
रामकृष्ण हरी. आम्ही दहा वाजता निघणार.
ओके, कुठे?
आळंदीला.
कोपरखैरणे तो आळंदी दहा वाजता निघणार.
कोपरखैरणे टू आळंदी.
बघा दोन्ही ट्रक गजगजून भरलेले आहेत. ही आहे वारीची तयारी. बघा भांडी, हा एक ट्रक झाला. हा बघा पंच्याहत्तर सत्तर हा एक ट्रक आहे. याच्यात पण बघा
प्रचंड सामान आहे.
प्रचंड सामान आहे. हे बघा वारकरी सर्व पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. बघा वारकरी निघालेले आहेत, सर्व वारकरी आहेत. इथे आमचे नायडू सर. बघा पूर्ण तयारी चाललेली आहे वारीची. त्या पाऊस बघा, भर पावसात काम चालू आहे. हा फाट्या घ्या, ब्लॉक तयार करू द्या. हे बघा असे दिंडीचा सामान चालू आहे भरण्याचं काम. दोन ट्रक. उद्या सकाळी दिंडी निघणार आहे. तो पूर्ण सामान आहे. बघा किती सामान आहे. दीपक हाय, काय चाललंय? हाय, व्हेरी गुड.
ये है गरम पानी की सोय.
हे बघा वारकऱ्यांची गरम पाण्याची सोय कशी चालू आहे. बघा फाट्या.
दादा खेळ आपल्याला.
त्या
आर आर पाटील आले. मिस्टर गोगो.
बापांची रिक्षा आली. तिकडून ना बरं.
दोन.
हा हे काय सगळा बोलवा.
नाही घातला घातला.
हार घातला घ्या.
थोडा हालत तो पुन्हा
हा ते साईडला जा.
कॅमेरा इकडे आहे बघा,
या
कॅमेरा इकडे आहे.
हे बघा, आळंदी ते पंढरपूर वारीची तयारी चाललेली आहेत. आपले आपल्या गावातील नामदेव परशुराम पाटील यांच्या हस्ते ट्रकचे स्वागत करतायत.
ज्ञानदेव परशुराम पाटील,
कौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
दुसरा हर
या तिकडे या, इकडे या, या बघ या.
नमस्कार. नाही, मी सोळा तारखेला जाणार तिकडे जेजुरी, चार तारखेला. हा, ग्रामविकास मंडळाचे चिटणीस.
रामकृष्ण हरी ग्राम विकास मंडळाचे चिटणीस यांच्या हस्ते ट्रकची.
घाट मारा, घाट मारा. आम्ही कुठं लावायचं?
बोला तुम्ही बोला.
नाही, तुम्ही
हा.
ग्रामविकास मंडळाचे चिटणीस, ग्रामविकास मंडळ कोपरखैरणे गावचे माननीय परशुराम पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
ग्राम विकास मंडळाचे चिटणीस मंडळ हा हा
वारकऱ्यांचे सर स्वागत करण्याकरता.
घ्या नारळ घ्या. घ्या. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
करा स्टार्ट.
आपल्या गावातील विठ्ठल रुक्मिणी वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून हरिभक्त परायण आदित महाराज आदितवार महाराज यांच्या कृपेनं आता सोपान महाराज यांच्या बरोबरीनं आज आपली आषाढी वारीची ही दिंडी आज आपल्या कोपरखैरणे येथून सुरुवात होत आहे. मी ह्या दिंडीच्या निमित्तानं सोपान महाराजांना धन्यवाद देतो की त्यांनी गावची सामाजिक धुरा सांभाळत असताना सांप्रदायिक धुरा सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलेले आहे आणि त्या दृष्टीनं असंख्य वारकरी कोपरखैरणे येथून पंढरपूरपर्यंत चालत जाणार आहेत. मी ह्या सर्व वारकऱ्यांना पांडुरंग चर पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की ह्या माझ्या विठुरायाच्या माऊलीला पंढरपूरपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या कुठलाही सुखदुःख न येता आनंदानं पांडुरंग पांडुरंगा चरणी विलीन करावं आणि जसे गेले तशाच पद्धतीनं सुरक्षितरित्या कोपरखैरण्यापर्यंत ह्या सर्व माझ्या माऊलींना आणावं असं मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. आणि आज काल सुद्धा एक दिंडी गेली, आज सुद्धा एक दिंडी जाते. ह्या दोन्ही दिंड्यांना ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून अकरा हजाराचं चेक प्रत्येकी, कारण ग्रामविकास मंडळ हे सामाजिक, शैक्षणिक आणि सांप्रदायिक, आध्यात्मिक या सर्व गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष देतो. त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. गेल्या वर्षापासून प्रत्येक दिंडीला अकरा हजार रुपये गावच्या माध्यमातून फुल फुलाची पाकळी आम्ही आज अर्पण केलेली आहे. पांडुरंगाला पुन्हा मी प्रार्थना करतो की हे विठुराया, माझ्या ह्या सर्व माऊली माऊलींना सुखरूप पंढरपूरपर्यंत नेऊन पुन्हा माझ्या गावी आणावं अशी मी प्रार्थना करतो. आणि मी माझ्या ग्रामविकास मंडळातर्फे तमाम नवी मुंबई महा नवी मुंबईतील जनतेच्या वतीनं मी सोपान महाराज आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर की जय.
नवी मुंबईतील
नवी मुंबईतील कोपरखैरणे गावातून पंढरपूर या यात्रेकरता एका घरातून दोन दिंड्या निघतात. वैकुंठवासी आदितवार महाराज म्हात्रे आणि वैकुंठवासी एकनाथ महाराज म्हात्रे अशा या कोपरखैरणे गावातून संपूर्ण नवी मुंबईचं फार मोठं सहकार्य मोलाचं आहे, सर्वांचं प्रेम आहे आणि आज पंढरपूरपर्यंत निघालो आहोत.
ओ थांबा.
पण विशेष सांगायचं म्हणजे की माझ्या कोपरखैरणे ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामविकास मंडळाच्या वतीने माननीय शिवराम परशुराम पाटील साहेब मार्गदर्शक यांच्या वतीने हा आपल्याला फार मोठा एक आसरा मिळालेला आहे या वर्षीपासून. कारण पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये आपल्या घराजवळ गर्दी होत होती, पाऊस पाणी असल्यामुळे व्यवस्थित सोय व्यवस्था होत नव्हती. पण ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून ही सर्व व्यवस्था या वर्षापासून चालू झालेली आहे आणि ती पुढे कायम अशीच राहणार आहे. म्हणून ग्रामविकास मंडळाला श्री विठ्ठल रुक्माई सेवा वारकरी मंडळाच्या वतीने धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. चला.
घ्या इकडं.
हे बघा,
प्रमिलाताई घ्या पटकन. गाडी कल कशाला गेल्या सांगा. त्या बघ, यावी मध्ये ग्रुप टेकला तिकडं. विजय घे जरा, हे घे, तुला घेऊ जरा, घे पटकन.
चला ये बघ श्रीकांत, हा कॅमेरा मी व्हिडिओ करतोय ती यूट्यूबला टाकायला. हा हा मग बोलते ना मामा, कशी काय वारी तुमची आता? ही कितवी वारी आहे?
तर माझे एवढं काही नाही, पण असेल तरी दहा बारा तरी वाऱ्या झाल्या.
दहा बारा. तुमची मामा कितवी वारी आहे ही?
पाचशे वर्ष.
पाच वर्ष. श्रीकांत भाऊ तुमची?
नाही, आपली मोजली नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.